नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात UCN ACT 20 News. राज्यातल्या महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या जागा वाटपात छत्रपती संभाजीनगर हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटला असून आता या जागेवर शिवसेनेचा उमेदवार कोण असेल यावर खल सुरू झाला आहे. 4 दिवसापूर्वी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी त्यांच्या हिवाळी अधिवेशन काळातील कामाचा लेखाजोखा मांडण्यासाठी एक पत्रकार परिषद बोलावली होती. या पत्रकार परिषदेच्या वेळी त्यांना लोकसभा निवडणुकीबद्दल काय अशी विचारणा केली होती. मात्र तेव्हा त्यांनी आज मी फक्त माझ्या कामाविषयी बोलणार आहे असे म्हटले होते. पण त्यानंतर 2 दिवसांनी त्यांनी आपण लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहोत असं म्हटल्याचं समोर आलं आणि त्यानंतर या जागेवर आधीपासूनच दावा ठोकणारे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनीही आपणच संभाजीनगरचा पुढचा खासदार होणार असं म्हटलं. दानवे खैरेंच्या या तुतू मैमैनंतर काल मुंबईत उद्धव ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगरच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना तातडीने बोलावलं आणि त्यांची मतं जाणून घेतली. ही निवडणूक फारच महत्त्वाची असल्याने आपल्या वाट्याला आलेली एकही जागा गमवायची नाही असा संकल्प महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांनी केलेला आहे. भाजपने तर या जागेवर फार पूर्वीपासून तयारी सुरू केली आहे. देशाचे अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड हे भाजपचे संभाव्य उमेदवार असतील, कारण त्यांनी शहरातील चौकाचौकात नवमतदार नोंदणी करण्यासाठी बरेच स्टॉल लावले आहेत. यावेळी मुख्य लढत शिवसेना ठाकरे गट आणि भाजपमध्येच होणार असून शिवसेना तुल्यबळ उमेदवार देईल. चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्या समर्थकांनी आपल्या नेत्याची बाजू वरिष्ठांसमोर भक्कमपणे मांडली असली तरी निवडून येणाऱ्या उमेदवारालाच पक्षाची उमेदवारी मिळेल अशी शिवसेनेच्या गोटात सध्या तरी चर्चा आहे. कन्नड तालुक्यातील मंजूर रस्त्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप करीत जनशक्ती शेतकरी संघटनेचे जिल्हाप्रमुख अनिल शेळके यांनी आज जिल्हा परिषदेच्या आवारात अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करून त्यांना ताब्यात घेतलं. आपल्या मागण्यांसाठी व तालुक्यात होत असलेल्या रस्त्यांच्या घोटाळ्याबाबत उच्चस्तरीय समिती स्थापन करून त्यांच्यामार्फत या सर्व प्रकरणाचा तपास करण्यात यावा अशी मागणी अनिल शेळके यांनी केली होती. मात्र प्रशासन दादच देत नसल्याने शेवटी त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. कन्नड तालुक्यातील रस्त्यांच्या घोटाळ्यामधील सहभागी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी आपण पुढेही लढा देत राहू असं त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हटलंय.
काय मागणी काय तुमची, काय मागणीसाठी?
साहेब, आमचे कन्नड तालुक्यामध्ये रोजगार हमीच्या माध्यमातून केंद्र सरकारनं शेतकऱ्याच्या हितासाठी कोटी रुपये खर्च करत आहे. आमच्या कन्नडमध्ये 500 रस्ते मंजूर आहे साहेब. ते रस्ते ग्रामपंचायत यंत्रणेमार्फत न करता काही तालुक्यातील राजकीय पुढारी आणि सरपंच यांना संगमत करून, अधिकाऱ्याला संगमत करून हे रस्ते
मोबाईल पाठवा ना जिल्हा परिषदला.
24 लाख रुपये मंजुरी एका रस्त्यासाठी. ते रस्ते तुतुरमुतूर कामं 6 ते 7 लाखामध्ये हे अधिकारी, राजकीय पुढारी आणि अधिकारी संगमत करून करत आहे. आम्ही मागं 2 महिने पहिले विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेलं होतं का आमच्या कन्नडमध्ये 500 रस्ते मंजूर आहे, 100 रस्ते आसपास चालू आहे. हे रस्ते काही तालुक्याचे राजकीय पुढारी किंवा अधिकारी असे संगमतून हे तुतुरमुतूर कामं करून.
राजकीय पुढारी कोण आहे?
टोटल पक्षाचे पुढारी साहेब, टोटल पक्षाचे पुढारी आहे. यांना का आता काय झालं, 2005मध्ये कायदा लागू झालेला आहे MRGSचा. केंद्र सरकार घर मजुराच्या हाताला काम मिळावं म्हणून MRGSच्या माध्यमातून कोटी रुपये खर्च करत आहे. आता आमच्या कन्नडमध्ये सोडा, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये तर कन्नडमध्ये 500 रस्ते मंजूर झालेले आहे. प्रत्येक रस्त्यामध्ये काम करणारा हा ग्रामपंचायत यंत्रणा नाही आहे. हे सगळे ठेकेदार, सरपंच, अधिकारी संगमत करून काय करू राहिले, ते रस्ते करचायची थुतुरमुतूर कामं करू राहिले. सहा
देण्यात आलेले तर कन्नडला किती देण्यात आलेले?
500 रस्ते मंजूर साहेब. MRGSच्या माध्यमातून कोटी रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकार खर्च करत आहे, कोटी रुपये, परंतु याचा फायदा शेतकऱ्याला होऊ लागला नाही.
आता मागणी काय तुमची नेमकं मग?
याच्यात उंचस्तरीय रस्त्याच्या कामामध्ये उंचस्तरीय चौकशी झाल्या पाहिजे. जिडे बोगस कामं झालेली आहे, जिडे निधी शेतकऱ्याच्या नावावर लुटमार केलेली आहे, त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई, गुन्हे दाखल करून निलंबित झाले पाहिजे साहेब. ही मागणी आमची आहे.
उच्चस्तरीय म्हणजे कोणाच्या अध्यक्षतेखाली चौकशी झाली पाहिजे ते सांगा.
हे विभागीय चौकशी, विभागीय चौकशी म्हणजे पर जिल्हा पातळीवर येते ती विभागीय चौकशी, किंवा मग याच्यात कोणची चौकशी लावते ती चौकशी लावा.
धन्यवाद.
आणि जी बी चौकशी समिती नियुक्त केली जाणार आहे त्याच्यामध्ये
ओके.
याच्या न्याय मिळेल का?
आता हे बघा साहेब, लोकशाही आहे, लोकतंत्र आहे. आम्ही लोकशाही मार्गाने जे संविधानानं जे सर्वसामान्य जो अधिकार दिलेला आहे, आम्ही त्यानुसार तक्रार केलेली आहे कायदेशीर रीतसर. त्याच्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी मागणीनुसार विभागीय चौकशी याच्यामध्ये जिल्हा पातळीवर जे BDO म्हणते समितीमध्ये निवड करून ती चौकशी करायला पण होते. हा काही लाख आणि 2 लाखाचा घोटाळा नाही साहेब. 500 रस्ते मंजूर आहे, एका रस्त्यासाठी 24 लाख रुपये.
आणि हे राजकीय पुढारी, काही सरपंच, काही अधिकारी साहेब,
कोणाच्या अध्यक्षतेखाली चौकशी व्हावी अशी आपली मागणी आहे.
थांबा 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 एक मिनिट.
आमची मागणी साहेब.
कोणाच्या अध्यक्षतेखाली?
म्हणून या शिवसाहेबांना 29 तारखेच्या नंतर हिअरिंग घेतली, प्राथमिक चौकशी आदेश दिले बीडीओला, म्हणजे चोराच्या हातात तिजोरीचे चावी देऊन टाकले, ज्याच्या विरुद्ध आमची तक्रार होती. म्हणून आम्ही तो आदेश रद्द करा, याच्यामध्ये उंचस्तरीय विभागीय चौकशी समिती तयार करा आणि चौकशी करा.
बरं, शेळके साहेब, तुम्हाला असं म्हणायचं की पालकमंत्री टक्केवारी घेऊन का कामं देतात म्हणून?
हे बघा, आम्ही ते जिल्ह्याचे मंत्री आहे साहेब, रोजगार आम्ही मंत्री आहे, पुन्हा पालकमंत्री आहे, बरोबर. आम्हाला तर संशय का शिवसाहेब कोणत्या तरी मंत्र्याच्या दबावाखाली येऊन हे दाबादाबीचं काम करून, म्हणून आम्ही हे पवित्र घेतलेलं आत्मदहनाचं.
पालकमंत्र्याच्याच हस्तक्षेपामुळे होतंय काय?
आम्ही नाव नाही घेऊ शकत. हे आता याच्यामध्ये प्रशासनात चौकशी करायला पाहिजे. सत्ता साहेब मंत्री आहे, आता गंज अशा मंत्र्याच्या याच्या त्याच्या घोटाळ्याच्या चौकशी लागले तर ईडी मार्फत. आता बी काही कोटीचा घोटाळा आहे ना.
सरत्या वर्षातील शहरात घडलेले गुन्हे आणि तपासकामी पोलिसांना आलेले यश याचा आढावा आज पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी घेतला. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त म्हणून काम करीत असताना वर्षभरातील घटना गुन्हेगारींवर एक पत्रकार परिषद घेऊन पोलीस आयुक्त लोहिया यांनी बऱ्याच गोष्टींचा खुलासा केला.
जर आपल्या <clears throat> गुन्हे आढाव्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर संपूर्ण वर्षभरात आपल्याकडे सगळ्यात एक चांगली बाब म्हणजे आपल्याकडे जेवढे मर्डर दाखल झाले सगळेचे सगळे डिटेक्टेड आहेत, त्याच्यामध्ये आरोपी अटक आहेत. म्हणजे 95% आरोपी अटक आहेत, एक 4-5% जे रिसेंट गुन्हे आहेत त्याच्यामध्ये आरोपीचं अटक करणे बाकी आहे. दुसरं म्हणजे 307च्या गुन्ह्यामध्ये जरी वाढ दिसत असली तरी आपण त्याला खूप स्ट्रीमलाईन केलेलं आहे. ज्या ठिकाणी मारण्यामध्ये त्याचा इंटेन्शन जो आहे तो जीवे मारण्याचा आहे त्या ठिकाणी आपण गुन्हे दाखल करतो. त्याच्यामुळे आपल्याकडे अटेम्प्टेड मर्डरमध्ये वाढ दिसते आहे, परंतु डिटेक्शन पर्सेंटेज त्याच्यातही 100% आहे आणि ते चांगलं आहे. प्रॉपर्टी क्राईमच्या बाबतीत बोलायचं झालं तर यावर्षी आपल्याकडे घरफोडीचे आणि चोरीचे जे गुन्हे घडलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे यावर्षीचं डिटेक्शन अनफॉर्च्युनेटली थोडं कमी झालेलं आहे आणि रिकव्हरी पर्सेंटेज देखील कमी आहे. आता त्याच्या बाबतीत आपण वर्कआउट करत आहोत. काही पर्टिक्युलर पोलीस स्टेशन मागे पडलेले आहेत, त्या पोलीस स्टेशनवर थोडं जास्त फोकस करण्याचं काम आपलं सुरू आहे. महिलांच्या तक्रारी बाबतीत बोलायचं झालं तर महिलांचे तक्रार देण्याचं जे प्रमाण आहे ते निश्चितपणे वाढलेलं आहे. आधी माझं असं मत आहे की यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणावर तक्रारीसुद्धा समोर येत नव्हत्या, त्यामुळं गुन्हे वाढलेले आहे असं म्हणणं योग्य होणार नाही. मी म्हणेल की रिपोर्टिंगचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये देखील आपण चांगल्या प्रकारे गुन्हे दाखल करून अटक जे आहे ती पर्सेंटेज खूप चांगला आहे त्याच्यामध्ये देखील. दुसरं सायबर क्राईमच्या बाबतीत बोलायचं झालं तर या एक जमेची बाजू अशी आहे की चालू वर्षी आपल्याकडे साधारणतः एक 250 गुन्हे रिपोर्ट झालेले होते, त्यापैकी 125 गुन्ह्यामध्ये आपण लोकांना पैसे परत 24 तासाच्या आत मिळवून दिलेले आहे आणि मिळवून दिलेल्या पैसे म्हणजे पैसे आहेत ते जवळजवळ 75 लाख रुपये आपण सायबर फ्रॉडच्या माध्यमातून गेलेले परत मिळवलेले आहेत. तर ही एक जमेची बाजू आहे आणि हे फक्त तेव्हाच शक्य होतं जेव्हा आपण विदिन 24 आवर्स रिपोर्ट करतो आणि विदिन 24 आवर्स त्याच्यामध्ये ॲक्शन घेतो. तर ते आपण यावेळेला आपल्या सायबर पोलीस स्टेशनने चांगली कामगिरी केलेली आहे.
सर, नवीन वर्षाचं काय चॅलेंज तुम्हाला वाटतं की काय करावं लागेल?
नवीन वर्षामध्ये सगळ्यात पहिलं चॅलेंज माझ्यासमोर येणार आहे तो म्हणजे इलेक्शन फेस करायचं आहे. इलेक्शन म्हटलं की कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आली, इलेक्शन म्हटलं की मॅनपॉवर आणि बाकी रिसोर्सेसवरचा ताण आला. हे सगळं ताण असताना क्राईमचं देखील सांभाळायचं आणि इलेक्शनबद्दलचं काम देखील तितक्याच चांगल्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. हा सगळ्यात मोठा चॅलेंज आता समोर दिसतो आहे मला.
मागच्या 3 वर्षात जर चोरींचं प्रमाण, उघडकीस येण्याचं प्रमाण पाहिलं तर ते समाधानकारक वाटत नाही आकडेवारीवरून. तर यावर्षी सुधारण्यासाठी अजून आपल्याला प्रयत्न करावा लागणार.
याच्यामध्ये आता आपण CMIS system एक नवीन जी टाकलेली आहे, त्याच्यामुळे गुन्हेगारांचे जे चेकिंगचं आहे ते आता निश्चितपणे इम्प्रूव्ह होईल आणि म्हणूनच आपण त्याच्यामध्ये CMIS system टाकलेली आहे. CMIS सिस्टीममध्ये आपल्या रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत ते आपल्या रेकॉर्ड आहे त्याचंच डिजिटायझेशन करून ते प्रत्येक अंमलदाराला आपण अवेलेबल करून देतो. नाईट रोडमध्ये फिरताना असेल किंवा डे पॅट्रोलिंग दरम्यान असेल तर ते वॉन्टेड ॲब्सकॉन्डर क्रिमिनल असतील, रेकॉर्डवरचे नोन क्रिमिनल असतील, त्यांना ते जास्तीत जास्त चेक करू शकतील आणि त्यांचे घराचे पत्ते वगैरे जे आहे ते गुगल मॅपच्या माध्यमातून त्यांना मिळतील. त्यामुळे ते ईज ऑफ वर्किंग जो आहे तो आणि निश्चितपणे त्याच्यामुळे आपली एफिशियन्सी वाढण्यात परिणाम होईल आणि त्याचा परिणाम म्हणून मला खात्री आहे की येत्या वर्षभरात आता पुढच्या वर्षी जे आहे प्रॉपर्टी क्राईममध्ये चांगल्या प्रकारे घट व्हायला आपण अपेक्षा करू शकतो.
सर, फेस डिटेक्शन आपण म्हणला की फेस डिटेक्शनद्वारे आपण तपास जो आहे तो करणार, कशा पद्धतीने असणार आहे?
फेस डिटेक्शनचे कॅमेरा जे आहे ते आपण एक 28 कॅमेरे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आता इन्स्टॉल केलेले आहेत, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता बेसिक त्याची रिक्वायरमेंट असते की ज्यावेळेला गुन्हेगार लोकांचे फोटो त्या डेटाबेसमध्ये असतील तर तो कॅमेरा आयडेंटिफाय करेल. तर आत्तापर्यंत आपलं 40% गुन्हेगारांचे फोटो जे आहे ते त्या सर्व्हरवर टाकण्याचं काम झालेलं आहे. हे काम 70% झाल्याबरोबर आपण तो गो लाईव्ह करून टाकू आणि त्याच्यामुळे जर एखाद्या वस्तीमध्ये एखादा कोणी गुन्हेगार किंवा गुन्हेगारी बॅकग्राऊंडचा कोणी व्यक्ती फिरत असेल तर त्याचं नोटिफिकेशन हे आपल्या स्मार्ट सिटी कंट्रोलमध्ये मिळेल आपल्याला आणि त्याचा परिणाम असा होईल की आपल्याला गुन्हेगारांवर जो वचक आहे तो निर्माण करण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला मिळेल.
सर, हे फेस जेव्हा आपण म्हणजे ओळखण्याचं जे प्रमाण असेल तर कधीकधी.
अल्पवयीन मुलांच्या कथित धर्मांतराविषयी माहिती देताना संशयित आरोपी ओसामा याने नोंदणी केलेल्या ठिकाणी न राहता इतरत्र राहणे, वर्षभरात कॉलेजला न जाणे हे संशयास्पद असल्याचं पोलीस आयुक्त मनोज लोहिया म्हणाले. या सर्व प्रकरणाची सखोल आणि सर्व यंत्रणांमार्फत चौकशी करण्यात येत असल्याचंही त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितलं.
आणि त्याला एक्झॅक्टली धर्मांतरचं प्रकरण म्हणणं तितकंसं योग्य ठरणार नाही, कारण धर्मांतर रिलेटेड त्याच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये बाकी काही अजून आपल्याला जास्त मिळालेलं नाही. परंतु हा जो आपण आरोपी अटक केलेला आहे ओसामा, याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्हाला संशयास्पद वाटतात की हा याने कॉलेजला एकही दिवस कॉलेज अटेंड केलेलं नाही, त्यामुळे याच्याबद्दल बारकाईनं तपास होण्याची खूप गरज आहे. त्याच्यामुळे आणि त्याने जो आमच्याकडे रजिस्टर्ड पत्ता दिला त्या पत्त्यावर राहत नव्हता, तो दुसऱ्या पत्त्यावर गेला. त्या सगळ्या गोष्टी संशय निर्माण करणाऱ्या आहेत आणि म्हणून आम्ही त्यात बारकाईनं तपास करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही ज्या आमच्या अन्य एजन्सी आहे, ATS असतील किंवा इंटेलिजन्स एजन्सी असतील, त्यांना देखील आम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे आणि आम्ही बारकाईने त्याचा तपास करू.
किती जणांना कारवाई झालेली आहे?
आतापर्यंत आपण त्या मूळ आरोपी ओसामाला जो फॉरेन नॅशनल आहे त्याला अटक केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्याला सपोर्ट करणारे जे आहेत, ज्याचा कायद्यामध्ये भंग होतो, उदाहरणार्थ जर एखाद्याकडे तो राहायला गेला असेल तर त्याच्या ॲग्रीमेंट झालं तर त्याचा सी फॉर्म पोलिसांना पाठवावा लागतो. असं न केल्यामुळे जे कायदेशीर त्याच्यामध्ये कारवाई करण्याची जे परिस्थिती निर्माण होते त्याच्यामध्ये आम्ही कारवाई केली आहे. आणि असं आपण एक 3 लोकांवर कारवाई केली, ज्यांनी त्याला सिम पुरवला असेल किंवा त्याला राहायला जागा दिली, असे 3 अन्य व्यक्तींना देखील आपण त्याच्यामध्ये अटक करून आपण तपास करतो आहोत.
सर, एक हिंदी में ये गाना.
जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागात आंधळी कोशिंबिरीचा खेळ सुरू असून आरोग्य विभागातील कर्मचारी अधिकारी मिळून सरकारी औषध खाजगीत विकत आहेत. पण याकडे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पुरावे देऊनही ते लक्ष देत नसल्याचा आरोप आज एका सामान्य नागरिकाने केला आहे. जालना जिल्ह्यातील एका सजग नागरिकाने जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागातील औषधी विकायचे पुरावे दिले, मात्र CEO याबाबत कारवाई करीत नसल्याने आता हायकोर्टात दाद मागण्याची वेळ आली असल्याचं तक्रारदार बबन खंडाळे यांनी म्हटलं आहे.
जिल्हा परिषदला याच्यासाठी आलेलो आहे सर. मी शिवसाहेबाला 2 वेळेस अर्ज दिलेला आहे. मी जालन्याहून औरंगाबादला येतो आहे की स्टाफना असे असे औषध विक्री करतात, अवैधरित्या औषध करतात, मेडिकलमध्ये विक्री करतात, अशी मी सूचना दिलेली. आणि शिवसाहेबाला मी डायरेक्ट व्हिडिओ दाखवलेला आहेत, रेकॉर्डिंग दाखवलेली, ऑडिओ व्हिडिओ. तरी साहेबांना माझे 3 महिने झालेत तरी अर्ज देऊन यांनी काही दखल घेतलेली नाही. त्याकरिता मी आलेलो आहे.
हा कुठला प्रकार आहे आणि कधीचा आहे?
हा आता याला तरी 5-6 महिने झालेले असतील या प्रकरणाला, म्हणजे तारीख काही माझ्या लक्षात नाही अशी. तर हा बिडकीन MS Bidkin RS मधला कार्यक्रम आहे हा.
कोणत्या गावाचा आहे?
बिडकीनमध्ये ड्युटीला आहे स्टाफ या.
त्यांचं नाव काय?
संगीता कडोबा गाडेकर.
काय प्रकार झाला होता? पूर्ण उलगडून सांगणार का?
प्रकार हा झाला होता सर की सिस्टरला मी ते दवाखान्यात आधी MSकडे गेलो तक्रार घेऊन. MS म्हणे माझ्याकडे तक्रार काही देऊ शकत नाही, तुम्ही जे बी काढून देणार, जे बी प्रकरण करणार ते शिवसाहेबाकडे करा. मी तिथं तक्रार दिली. डॉक्टर गोरे सर तिथं होते. नंतर डॉक्टर गोरे सरकडे तक्रार दिली असताना डॉक्टर गोरे सर म्हणे की मी याच्यात काही दखल करू शकत नाही. तर मी त्यांना सांगितलं तुम्ही दखल जर करू शकत नसन तर मी इथं औषध 20 प्रशासन करतो. 28/4 28/4 एप्रिल महिन्यात मी तिथं डॉक्टर गोरे साहेबात एकत 20 प्राशन केलं. नंतर मी सिव्हिलला ॲडमिट होतो. माझ्याकडे आज मेडिकल रिपोर्टसुद्धा आहे. नंतर मी औरंगाबाद चिकलठाणा तिथं मोती पिवळे सरला भेटलो. ते बी म्हणे आमच्याकडे नाही आहे, NRHMचा प्रकरण आहे म्हणे, आमच्याकडं स्टाफ नाही म्हणे. नंतर भुजबळ मी त्यांना अर्ज दिला 2 वेळेस, त्याने बी माझी टाळटाळ केली. नंतर अर्ज घेतल्याच्या नंतर त्याने मग भुजबळ सराची माझी चांगली ओळख झाली. ते म्हणे मी तात्काळ त्यांचा रिपोर्ट पाठवून देतो. त्याने पाठवलं, तिथं एक अहवाल आला. त्याने असा अहवाल केला की बिडकीनला चौकशी केली. मी त्यांना सांगितले घाणेवाडी येथे त्यांच्या राहत्या घरी औषध घरात साठवलेलं आहे. मी त्यांना ही व्हिडिओ दाखवला, ऑडिओ रेकॉर्डिंग दाखवली. त्यांना रिपोर्ट खोटा आणला तिथून बिडकीनहून. त्यांची क्वार्टरची चौकशी केली. मी घर सांगितलं आणि त्यांनी क्वार्टरची चौकशी केली. तर क्वार्टरमध्ये त्यांना एक मेडिकलची गोळी निघाली आणि सध्या हा आजही माझ्या घरात सध्याही औषधाचा साठा साठलेला आहे.
याबाबत शिवसाहेबांशी तुमची भेट झाली का? त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
शिवसाहेबाशी माझी 2 वेळेस भेट झालेली आहे. शिवसाहेब बघू करता येईल. एक शिवसाहेबाला एक तर एक मराठी मीडियमचा कार्यक्रम असतो हा. शिवसाहेबाला अजिबात मराठी येतच नाही. शिवसाहेब मी म्हणतो मराठी ह्या साहेबाला मराठी येत नाही, त्याला कळतच नाही काही, काय सांगायचं काय करायचं, मराठी अजिबात कळत नाही. क्या करता है, कोण आहे, देखता है मैं, ही अशीच भाषा आहे. आणि मला 3 महिन्यापासून याने उडवाउडीचे उत्तर लावलेले आहेत. त्याच्यामुळे मी आज त्यांना भेटण्यासाठीच आलेले आहे. ते आता अर्जंट मीटिंग असल्यामुळे कलेक्टर ऑफिसला गेलेले आहेत. तर मी आता त्यांना जर आज माझी दखल घेतली तर ठीक आहे, नाही तर मी कलेक्टर ऑफिसला अर्ज देणार आहे. शिवसाहेबाचा आणि CSचा यांचा काहीतरी हात आहे, यांचा खुद हात आहे याच्यात, की आपण आपलं आरोग्य खात्याचं उघड येईल या कारणानं ते दबावाखाली टाकून मला मार्गस्थ करू आलेत, वाटे लावू आलेत.
आपलं पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं का पाऊल आता सर, मी कलेक्टर ऑफिसला अर्ज केलेला आहे. आता आज शिवसाहेबाला मी माझा अर्ज दाखवणार. यांनी जर दखल घेतली नाही तर मी सुप्रीम कोर्टात धाव घेणार.
यावर्षी 31 डिसेंबरला शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगावला जाणाऱ्या आंबेडकरी अनुयायांची संख्या लक्षात घेता प्रशासनाने सुरुवातीपासूनच चांगली तयारी केली असल्याचं दिसत आहे. विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी येणाऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून पेरणे फाटा येथे पार्किंगची आणि रस्त्याची माहिती देण्यासाठी पोलिसांनी एक व्हिडिओ बनवला असून या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी सुरक्षितपणे यावे आणि मानवंदना देऊन सुरक्षितपणे आपापल्या इच्छित स्थळी जावे हा संदेश या व्हिडिओतून पोलीस प्रशासनाने दिलेला आहे.
या ठिकाणी होणाऱ्या विजयस्तंभ अभिवादनाच्या कार्यक्रमासाठी सर्व अनुयायांचे स्वागत करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. अनुयायांसाठी करण्यात आलेल्या तयारीची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. प्रथम आपण वाहतुकीच्या मार्गांची माहिती घेऊ. सातारा कोल्हापूरवरून येणारे अनुयायी तसंच पुण्यातील कात्रज आणि स्वारगेट भागातून येणारे अनुयायी कात्रज, हडपसर, सोलापूर हायवे, थेऊर फाटा ते केसनंद मार्गे खंडोबा माळपर्यंत येतील. तसंच सोलापूरकडून येणारे अनुयायी हे सोलापूर हायवे, थेऊर फाटा, केसनंद मार्गे खंडोबा माळ या पार्किंगला येतील. मुंबईवरून येणाऱ्या अनुयायांनी तळेगाव, चाकण, शिक्रापूर या मार्गाने किंवा पुण्यातून लोणीकंदपर्यंत यावे. नाशिकवरून येणाऱ्या अनुयायांनी नारायणगाव, चाकण, शिक्रापूर या मार्गाने यावे. मराठवाड्यातून येणाऱ्या अनुयायांनी छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, शिक्रापूर मार्गे यावं. तसंच पुण्यावरून येणाऱ्या अनुयायांनी लोणीकंदपर्यंत यावं. पुण्याच्या बाजूकडून येणाऱ्या टू व्हीलर्स करता पेरणे तुळापूर फाटा येथे प्रशस्त पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. आळंदी मार्गे मोठ्या वाहनांना येण्यास बंदी घालण्यात आली असून लहान वाहने ही फुलगाव सैनिक शाळेपर्यंत येतील. लोणीकंद आणि शिक्रापूर तसंच खंडोबा माळ व फुलगाव सैनिक शाळा येथून पुढे खाजगी अथवा इतर सर्व वाहनांसाठी प्रवेश बंद करण्यात येणार आहे. या ठिकाणी प्रशासनानं प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था केली आहे. लोणीकंद येथे आपले घरच्या समोर पार्किंग, तर खंडोबा माळ आणि फुलगाव सैनिक शाळा येथे पार्किंग आणि अहमदनगर बाजूकडून अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या वाहनांसाठी शिक्रापूर येथे जीत ढाब्याच्या समोरील वक्फ बोर्डाच्या जागेवर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच शिक्रापूर येथेच मुंबई, ठाणे येथून चाकण मार्गे अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या वाहनांसाठी जाधव पार्किंग, चाकण रोड येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी तुमची वाहनं सुरक्षित राहतील याची काळजी प्रशासन घेईल. या ठिकाणी टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स तसंच बस आणि ट्रकसाठी पार्किंगची सुविधा करण्यात आली आहे. पार्किंगच्या ठिकाणी स्वच्छ पिण्याचे पाणी, mobile toilets, ambulance, fire brigade, high मास्टचे lights, watch टॉवरची सोय प्रशासनातर्फे करण्यात आली आहे. पार्किंगमध्ये आपण आपली खाजगी वाहनं पार्क करून DFMD प्लाझामधून पिकअप पॉइंटवर यायचं आहे. येथे पोलीस मदत केंद्र उभारण्यात येणार आहे. इथून पुढे जाण्यासाठी जिल्हा प्रशासनाने आपल्यासाठी बसेसची सोय केली आहे. या बसमध्ये बसून आपण विजयस्तंभ अभिवादन करण्यासाठी जाऊ शकता. शिक्रापूर येथून निघणारी बस आपल्याला कोरेगाव बाजार मैदान येथे सोडेल, तर लोणीकंद येथून निघणारी बस आपल्याला जुन्या टोल नाक्यापर्यंत सोडेल. इथून पुढे आपल्याला विजयस्तंभापर्यंत चालत जायचंय. कार्यक्रमस्थळी अभिवादन करून आपण परत याच ठिकाणी बसमध्ये बसून जिथे आपले खाजगी वाहन पार्क केले आहे त्या ठिकाणी जाऊ शकता.
अभिवादन सोहळा घर बसल्या पाहता यावा यासाठी शासनामार्फत या सोहळ्याचे दूरदर्शन तसंच समाज माध्यमांवर थेट प्रक्षेपणाची सोय करण्यात आली आहे. खराडी बायपास ते शिक्रापूर हा मार्ग 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी रोजी सर्व प्रकारच्या वाहतुकींसाठी बंद राहणार आहे. यासाठी पर्यायी मार्ग असे असतील. चाकण ते शिक्रापूर व शिक्रापूर ते चाकण अशी दोन्ही बाजूकडील सर्व प्रकारची वाहतूक बंद असेल. फक्त अनुयायांना या मार्गावर प्रवेश असेल. अहमदनगरकडून पुणे मुंबई येथे जाणारी वाहनं ही शिरूर, न्हावरे फाटा, न्हावरे, पारगाव, चौफुला, यवत, हडपसर या मार्गे पुण्याकडे येतील. पुणेकडून अहमदनगरकडे जाणारी वाहने ही खराडी बायपास येथून हडपसर, पुणे सोलापूर हायवे रोडने चौफुला केडगाव मार्गे न्हावरे, शिरूर, अहमदनगर रोड अशी जातील. सोलापूर रोडवरून आळंदी, चाकण या भागात जाणारी जड वाहने, मालवाहतुकीची वाहने ही हडपसर, मगरपट्टा, खराडी बायपास मार्गे विश्रांतवाडी येथून आळंदी व चाकण येथे जातील. मुंबई येथून अहमदनगरकडे जाणारी जड वाहने, मालवाहतूक वाहने ही वडगाव, मावळ, चाकण, खेड, मंचर, नारायणगाव, आळेफाटा मार्गे अहमदनगर अशी जातील. मुंबई येथून अहमदनगरकडे जाणारी हलकी वाहने, उदाहरणार्थ कार, जीप ही वडगाव, मावळ, चाकण, खेड, पाबळ, शिरूर मार्गे अहमदनगर अशी जातील. जिल्हा प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आहे. आपणही जिल्हा प्रशासनाला मदत करून हा सोहळा शिस्तबद्धरित्या व संयमाने पार पाडावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा UCN ACT 20 News. नमस्कार.